नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज चंदन बटव्याची भाजी घेऊन आलेली आहे. छान होते भाजी ही आणि स्वच्छ धुवून निसून घेतलेली आहे. आता ही चंदन बटवा म्हणजे बथवा, बथवा कोणी बथवा म्हणतं, कोणी चंदन बटवा म्हणतं. अशी ही भाजी आपल्याला न चिरता आणि छान हिरवी राहण्यासाठी काय करायचे आहे हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. जास्त काही ह्या भाजीला लागत नाही, तरी पण अप्रतिम अशी भाजी होते. आपण अद्रक सॉरी लसूण आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे पण वाटून घ्यायचे आहेत. छान असे बारीक करायचे नाही, थोडे मोठे मोठेच ठेवायचे आहे. आता तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये, जिरंही घातलेलं आहे. कांदा सा छान परतवायचा आहे, लाल होस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्या भाजीचं वैशिष्ट्य एवढं का ब्लड प्रेशर असेल तर ही भाजी तुमचं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप उपयोगी भाजी असते. ह्या भाजीला ब्लड प्रेशर किंवा डायबिटीससाठीही खूपच गुणकारी अशी भाजी आहे आणि लहान मुलांच्या आजारावरती सुद्धा ही भाजी खूप उपयोगी पडते. आता मी हे वाटण करून घेतलेलं आहे, ते सुद्धा घालून घेते, लसूण आणि हिरवी मिरची. ते थोडं प परतल्यानंतर आपल्याला शेंगदाणेसुद्धा मोठे मोठे वाटून घेतलेत, ते सुद्धा सगळे घालून परतून घ्यायचं आहे. छान परतल्यानंतर आपल्या भाजीला मस्त स्वाद येतो. सगळं घालून घ्यायचं आहे, शेंगदाणे वगैरे कूट केलेला, आणि परतून घ्यायचं आहे. ह्या भाजीमध्ये फायबर आहे आणि विटॅमिन ए आहे. फायबरमुळे मुळे आपल्या ह्या भाजीचं खाल्ल्यामुळे पोटाचे आजार असतील किंवा किडे झाले असतील लहान मुलांच्या पोटामध्ये तर ते असं साफ करतं पोटाचे आजार. असे ह्या भाजीमध्ये वैशिष्ट्य आहे. मीठ घालून घेतलेलं आहे छान चवीनुसार. आता ही भाजी आपल्याला महत्त्व इतकं आहे की ह्या भाजीमध्ये कशी न निसता चिरता भाजी केलेली आहे, त्याच्यामुळे छान त्याच्यामध्ये सगळं जीवनसत्व राहिलेलं आहे. आपल्याला भाजी अजिबात चिरायची नाही आहे, काय नाही, अशीच निवडून निसून छान धुवून करायची आहे. हिरवीगार भाजी कशी राहणार ही करून घेऊ आपण.
घालून घेतलेले आहे आणि थोडीशी गरम झाली भाजी का छान आळते ती. एवढी आपल्याला कढईभर भाजी दिसते पण ती थोडी होणार, अशी आळून जाणार आहे ती. बथवा भाजी ह्याचे अनेक प्रकार आपण करतो. ह्याच्या पुऱ्याही करतात आणि पराठेही करतात, ज्यूस करूनही पितात. सकाळच्या पारी ज्यूस करून पेलो तरीसुद्धा हे बथवा भाजी किंवा चंदन बटवा भाजी हे आपल्या पोटाच्या आजारांसाठी खूप छान आहे. आता भाजी सगळी गरम झाल्यामुळे अळलेली आहे आणि आपला मसालाही त्याच्यात छान घोळला आहे. थोडंसं मी झाकण ठेवून घेते म्हणजे आपल्या भाजीला छान पाणी सुटेल. आता झाकण याच्यासाठीच ठेवायचे आहे, वाफ आली का भाजीला पाणी सुटतं म्हणून आपण झाकण ठेवून घेतलेलं आहे. पहा पाणी सुटलेलं आहे, अजिबात पाणीसुद्धा घातलेलं नाही तरीसुद्धा आपल्या भाजीला किती पाणी सुटलेले आहे पाहू शकता. भाजी हिरवी गार राहण्याचं कारण आता आपण थोडीशी वाफ आल येण्यासाठीच आपण झाकण ठेवलेलं आहे. आता आपल्याला अजिबात झाकण ठेवायचं नाही. पाणी पहा किती सुटलेलं आहे, ते पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे म्हणजे आपली भाजी शिजून तयार होईल. पहा तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अप्रतिम भाजी झालेली आहे आणि कलरही मस्त आलेला आहे. आपण आता वाढून घेऊ. पूर्ण पाणी आटलेलं आहे. नक्की कळवा तुम्हाला ही चंदन बटव्याची भाजी कशी वाटली आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा. हिरवीगारसुद्धा राहिलेली आहे आणि नी न चिरता भाजी केल्यामुळे जीवनसत्वही त्याचे छान राहिलेलं आहे. पहा मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. अप्रतिम भाजी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो.